बारा डिसेंबर रोजी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार पक्षाचे सर्वोसर्वा शरद पवार यांचा वाढदिवस असल्याने राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाचे जिल्हा उपाध्यक्ष भावेश थोरात यांनी वाढदिवसाच्या शुभेच्छा फलक लावण्यासाठी बस स्थानक समोर असलेल्या जागेची परवानगी नगर परिषदेकडून रीतसर पावती घेऊन घेतलेली होती. त्याच जागेवर राष्ट्रवादीच्या एका माजी नगरसेवकाचा वाढदिवसाच्या शुभेच्छा फलक लावण्यात आल्याने याला राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाच्या पदाधिकाऱ्याकडून विरोध करण्यात आला. यावेळी बुधवारी संध्याकाळी शहरातील मुख्य रस्त्यावर काही काळ गोंधळ उडाला होता. यावेळी दोन्ही राष्ट्रवादी पक्षातील कार्यकर्ते आमने सामने आले. बराच वेळ गदारोळ चालल्यानंतर नगर परिषदेचे संबंधित विभागाचे कर्मचारी त्या ठिकाणी पोहोचले व त्यांनी ज्यांची अगोदर परवानगी आहे त्यांनीच या ठिकाणी फ्लेक्स बोर्ड लावता येईल असे सांगण्यात आल्यानंतर परवानगी नसलेला संबंधित माजी नगरसेवकाचा शुभेच्छा फलक हटवण्यात येऊन या ठिकाणी शरदचंद्र पवार यांच्या वाढदिवसाच्या शुभेच्छा फलक लावण्यात आला आहे.